आणि पाश्चिमात्य देशांमधल्या कायदेशीर प्रक्रिया यात मूलभूत फरक आहेत.
हो.
चीन सरकार गुन्हेगारी विरोधात, विशेषतः ज्यामुळे सामाजिक स्थैर्याला धोका पोचतो अशा गुन्हेगारी विरोधात अत्यंत कठोर भूमिका घेतं आणि ते मृत्यूदंडाला एक आवश्यक उपाय मानतात.
हम्म.
ती स्थगित मृत्यूदंडाची संकल्पना पण त्यांची स्वतःचीच आहे. या प्रकरणात गुन्हेगारीचं स्वरूप नक्कीच अत्यंत गंभीर आहे, यात शंका नाही.
हो, ते तर आहेच.
पण तरीही बाहेरचे निरीक्षक नेहमीच या प्रक्रियेत योग्य कायदेशीर प्रक्रिया, म्हणजे ज्याला ड्यू प्रोसेस म्हणतात, ती पाळली गेली का?
बरोबर.
ला किती पारदर्शकपणे चालवला गेला यावर लक्ष ठेवून असतात.
हम्म.
आपल्या स्रोतांमध्येही ह्या चिंता व्यक्त करण्यात आल्या आहेत. म्हणजे श्रोत्यांना ह्या पैलूचीही जाणीव व्हावी, इथे आपण कोणतीही बाजू घेत नाही आहोत, फक्त उपलब्ध माहितीतले वेगवेगळे दृष्टिकोन मांडतोय.
नक्कीच, अगदी बरोबर. तर मग या सगळ्या मोठ्या कारवाईचा आणि इतक्या कठोर शिक्षांचा नेमका अर्थ काय लावायचा, याच्या संभा